शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व राज्यातील शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. सर्व काही बातम्या आपण पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. महत्त्वाची बातमी आहे, कर्जमाफी करा, मुद्देमालाचे हप्ते करून द्या. सध्यास्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याकडे आता लक्ष आहे. लवकरात लवकर सरकारने कर्जमाफी केली तर चांगला दिलासा मिळेल. कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये सांगा. शेतकऱ्यांना 12 तास मोफत वीज मिळणार आहे. होय, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने घेतलेला आहे निर्णय. आता थेट लाभ शेतकऱ्यांना होणार असून आता थेट 12 तास मोफत वीज शेतकऱ्यांना मिळणार आहे. खुशखबर. राज्यातील काही शेतकऱ्यांना चांगला दिलासा. बऱ्यापैकी ठिकाणी आता पीक विम्याचे वाटप सरकारने सुरू केलेले आहे. मात्र अजून काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आले नाहीत. सरकारने ही जी काही पीक विम्याची रक्कम द्यायची आहे ती सर्व शेतकऱ्यांना देखील द्यावी, कारण की बरेच शेतकरी अजून पीक विम्याच्या रकमेपासून वंचित राहिलेले आहेत. तसेच आता अजून 191 कोटी रुपयांचा निधी वाटपास मंजुरी दिलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात आता पैसे मिळणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट माध्यमातून नक्कीच सांगा. महत्त्वाची बातमी, विदर्भ मराठवाड्यात पावसाचा अंदाज. राज्यात 2 दिवस उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात तापमानामध्ये वाढ होणार आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. महत्त्वाची माहिती, शेतकऱ्यांसाठी नवीन योजनेसाठी आता बैठकीमध्ये 10,000 नाही, 20,000 नाही तर 25,000 कोटींच्या खर्चाला राज्य सरकारने मान्यता दिलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या निर्णयानुसार 25,000 कोटींच्या खर्चाला मान्यता मिळालेली आहे. महत्त्वाची बातमी, 4 लाखांवर रेशन कार्ड धारकांचा KYC साठी आता एकच दिवस राहिलेला आहे. eKYC नक्की करा, जेणेकरून रेशन तुम्हाला मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाचे दर 7,820 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. अद्याप देखील दरात चांगली सुधारणा नाही, मात्र काहीशी वाढले. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी मंत्र्यांनी घेतली आढावा बैठक. आता खरीप हंगाम जवळ आलेला आहे. मान्सूनपूर्व पावसाची लवकरच शक्यता. 2.5 एकरामध्ये घेतले 32 क्विंटल तूर उत्पादन. सध्यास्थितीला शेतकऱ्यांनी विक्रम मोडलेला असून 2.5 एकरामध्ये 32 क्विंटल तुरीचे उत्पादन घेतले. ऊसाच्या FRP मध्ये 15 रुपयांची वाढ, क्विंटलला मिळणार 355 रुपयांचा दर. अखेर ऊस उत्पादकांना दिलासा. लाडक्या बहिणींना आता महिन्यात 2100 रुपये देण्याकडे दुर्लक्ष. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार तरी कधी, प्रश्न उपस्थित. 1 रुपयामध्ये पीक विमा बंद. लाडक्या बहिणींना पैसे देण्यासाठी सरकारचा निर्णय हा एक मोठा प्रश्न आहे, कारण 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आता सध्या स्थितीला बंद करण्यात आल्याचा निर्णय सरकारने जाहीर केला.
खरीप 2024ची नुकसान भरपाई वाटपास मंजुरी. कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार ते आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही फक्त 2 मिनिटे वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार की नाही ती तुम्हाला बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करू शकता. यामध्ये पहिला जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तर दुसरा लातूर व तिसरा अमरावती या ठिकाणी पैसे वाटप सुरू झालेले आहे. नुकसान भरपाईची रक्कम आता वाटप करण्यात आलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पैसे अजून जमा होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार, पुढे जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 45% शेतकऱ्यांची फार्मर IDसाठी नोंद. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेचे 2000, नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये या योजनेचा देखील लाभ घ्यायचा असेल तर फार्मर ID काढा, जेणेकरून तुम्हाला आता पुढे चालून चांगली मदत मिळू शकते. आता चांगला फायदा देखील तुम्हाला होऊ शकतो. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सोयाबीन या पिकामधून उन्हाळ्यात देखील चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर एक वेळेस सीड गोल्ड ह्या व्हरायटीची तुम्ही जी आहे ती निवड करून पेरणी करू शकता, कारण की सोयाबीन उन्हाळ्यामध्ये देखील पेरण्यानंतर चांगले उत्पन्न मिळून जाते. तसेच आता जर विचार केला तर जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. तसेच जालना जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न या व्हरायटीतून मिळाले. लिलावानंतर 24 तासामध्ये शेतकऱ्यांचे पेमेंट करणे व्यापाऱ्यांना बंधनकारक. सद्यस्थितीला लिलावानंतर 24 तासात शेतकऱ्यांचे पेमेंट करणे व्यापाऱ्यांनाही बंधनकारक ठरले. शेतकऱ्यांना पीक विमा भरपाई आता इथून पुढे मिळणार पण कमी मिळणार. सुधारित पीक विमा योजनेस मंत्रिमंडळाची मंजुरी. 1 रुपयात पीक विमा बंद केलेला आहे, कारण आता मोठ्या प्रमाणामध्ये काही जणांनी जे आहे ते 1 रुपयात पीक विमा घेताना जे आहे ते चुकीचा निर्णय घेऊन जास्त बोगस काम झाल्याची माहिती आलेली आहे, त्यामुळे ही योजना बंद. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, अजून पुढील जिल्हे जाहीर. कोणत्या ठिकाणी पैसे किती रुपये वाटप केले जात आहेत. काहींना हेक्टरी 12 तर काहींना हेक्टरी 16,000 रुपये देखील मिळत आहेत. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही, मिळणार असेल तर कधी मिळणार ते देखील पाहायला मिळणार आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर इकडे बघू शकता आता मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील विचार केला तर बीड, जालना या 3 जिल्ह्यामध्ये तसेच संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वाटप सुरू केलेलं आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी वाटपास मंजुरी मिळाली असून 564 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली आहे. त्यापैकी 339 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करा, प्रतापराव जाधव यांचे निर्देश. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर उर्वरित रक्कम देखील आता लवकरात लवकर वाटप करावी, कारण सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सध्या स्थितीला पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्याचे आदेश दिले आहेत. शेतकऱ्यांसाठी खुशखबर. शेतकऱ्यांची 46 कोटी व्याज सवलत अडकली. सध्या स्थितीला 3 वर्षापासून 2.33 लाख शेतकऱ्यांचे पैसे प्रलंबित. 26.96 कोटी रुपये अखेर जमा झालेले आहेत. महत्त्वाची बातमी, व्याज सवलत.
कापूस दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांना, बळीराजा मात्र वंचित. सध्या स्थितीला बळीराजाकडे ज्यावेळेस कापूस होता त्यावेळेस दरात घसरण, मात्र आता व्यापाऱ्यांना चांगला फायदा होणार, कापूस दरामध्ये सुधारणा. महत्त्वाची बातमी हिंगोली जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी आहे. आता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला असून 181 कोटी रुपये भरपाई आता वाटप करण्याच्या सूचना मिळालेल्या आहेत. यामध्ये 166 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. बँक खाते एकदा तपासून बघा, काहींना हेक्टरी 16,000 रुपयांपर्यंतची देखील रक्कम मिळाली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. पीक विम्याची बातमी पुढे पाहू. यंदा सध्या स्थितीला 895 कोटींचे पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर यंदा आता जिल्ह्याला 895 कोटींच्या पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट हे ठरवण्यामध्ये आलेले आहे. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा हा भंडारा आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी यामुळे आता चांगली दिलासा देणारे अपडेट म्हटलं तरी काही हरकत नाही. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास झाले आहे सुरुवात. बऱ्याच ठिकाणी पैसे आता वाटप झालेले आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंटमध्ये सांगितलं, काही शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला कापसाचा पीक विमा हेक्टरी 12,000 मिळाला, काहींनी हेक्टरी 16,000 मिळाल्याची माहिती दिली, काहींना सोयाबीनचा पीक विमा देखील मिळालेला आहे व ज्यांनी सोयाबीन तसेच कापसासाठी जे आहे ते पीक विमा देखील भरलेला होता त्यांना देखील चांगली रक्कम मिळालेली असून आता त्यांच्या बँक खात्यात हेक्टरी 13,000, काहींना 16,000 तर काहींना तब्बल 21,000 रुपयांपर्यंतची देखील रक्कम त्यांच्या बँक खात्यात मिळाली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. पहिला जिल्हा यामध्ये पात्र ठरलेला आहे बीड, तसेच आष्टी, अंबेजोगाई तालुक्यात वाटप सुरू आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रखडलेली कर्जमाफी, कमी विमा परताव्यामुळे शेतकरी सध्या स्थितीला नाराज. निवडणुकापूर्वी महायुती सरकारने दिलेले कर्जमाफी हमी प्रत्यक्षात न आल्याने पीक विमाही अपुरा मिळाल्याने नांदेडमधील शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. रखडलेली कर्जमाफी तसेच कमी पीक विमा परताव्यामुळे शेतकरी वर्ग सध्या स्थितीला नाराज आहेत. लवकरात लवकर जी काय रक्कम असेल ती शेतकऱ्यांना द्यावी अशी मागणी शेतकरी करत चाललेले आहेत. सध्या स्थितीला अपडेट. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी महाविकास आघाडी आक्रमक. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अतिवृष्टीचे अनुदान ज्या शेतकऱ्यांना मिळाले नाही, ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अद्याप देखील पैसे जमा झाले नाहीत त्यांना लवकरात लवकर पैसे द्यावे यासाठी महाविकास आघाडी आता आक्रमक झालेली आहे. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. पुढील क्रमांकाचा विभाग जाहीर झालेला असून याही ठिकाणी पैसे वाटपाला मंजुरी मिळालेली आहे. आपण दिलेल्या माहितीनुसार आता सध्या स्थितीला जे काय आपण जिल्हे सांगितले होते त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आतापर्यंत चांगली रक्कम आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता सध्या स्थितीला कोल्हापूर विभागातील पहिला जिल्हा सातारा या ठिकाणी देखील आता पैसे वाटपाला मंजुरी मिळाल्याने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदत जमा झालेली आहे. दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा सांगली आणि तिसऱ्या क्रमांकाचा जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी जी आहे ती 15 कोटी 49 लाख रुपये, काही ठिकाणी 9 कोटी रुपये तर काही ठिकाणी 5 कोटी 82 लाख रुपये जमा करण्याचे काम सुरू आहे, असे कृषी मंत्री विभागाने देखील सांगितलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. अजून कुठे पीक विमा मिळणार पुढे पाहणार आहोत, व्हिडिओ पहा. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. वादळी वारा, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. काळजी घ्या, कारण की विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यासाठी 4 दिवस येलो अलर्ट. महत्त्वाची बातमी, पेच कर्ज वसुली आणि वाटपाचा तिढा. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बँकांकडून पीक कर्ज मिळाले नाही तर अनेक शेतकऱ्यांना नाईलाजाने यावर्षी सध्या स्थितीला अशी स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच कर्जमाफी कधी होणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात उपस्थित. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, 1 रुपयातील पीक विमा योजना अखेर बंद झालेली आहे. मात्र सध्या स्थितीला पीक विमा योजना 1 रुपयात असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळत होता. मात्र सध्या स्थितीला आता लवकरात लवकर 1 रुपयातील पीक विमा योजना पुन्हा एकदा सुरू करावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचे याबाबत काय मत आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा. 1 रुपयात पीक विमा योजना सुरू व्हायला पाहिजे की नाही कळवा. महत्त्वाची बातमी आहे, जिल्ह्याला गारांसह अवकाळी पावसाचा तडाखा. सध्या स्थितीला विजा तारा तुटल्याने ग्रामीण भागात पसरला अंधार. वादळामुळे रस्त्यांवर कोसळलेली झाडे, उन्हाळी धान व मका पिकाला सध्या स्थितीला सर्वाधिक फटका बसलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला पिकाला तडाखा बसलेला आहे. पावसाची शक्यता देखील आता वाढण्याचा अंदाज. महत्त्वाची बातमी, पीक विमा योजनेचा निर्णय अखेर जाहीर झालेला असून 1 रुपयात पीक विमा योजना ही पाहायला मिळत आहे. तसेच आता ही योजना बंद केलेली असून आता पीक विमा योजनेबाबत मोठे बदल केले आहेत. मदत ही मिळत राहणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांनो, घरचे बियाणे वापरा. खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे आवाहन आहे. तुम्ही आता घरचे बियाणे वापरत नसाल तर इथून पुढे घरचे बियाणे वापरत चला, कारण आता खरीप हंगामासाठी कृषी विभागाचे आव्हान तर पाहायलाच मिळत आहे. कारण की आता बोगस बियाणे देखील बाजारामध्ये येत असल्यामुळे सावध राहणे गरजेचे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा, नुकसान भरपाई, कांदा कापूस बाजारभाव, तूर बाजारभाव, हवामान अंदाज, शेतीविषयक सर्व काही ताज्या बातम्या पाहण्याकरिता आत्ताच ऑल न्यूज मराठी 2.0 या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज आपल्याला ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणताही कमेंटमध्ये सांगा. पीक विम्याची काही बातमी आली तर आपण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न नक्कीच करूयात. धन्यवाद.